प्रस्तुत कॉमेडी वेब सिरीज गणाची कमाल आमिरची धमाल.
हे गणाची कमाल आमिरची धमाल, गणाची कमाल आमिरची धमाल.
थांबा थांबा, नाव घ्या आधी, त्याशिवाय आत नाही येऊन देणार.
लाजू नका, घे नाव.
अमोलराव दिसतात कंदी पेड्यावानी, पण आहेत काळ्या रेड्यावानी.
वा वा वा, छान नाव घेतलं.
अमोल तू बी घे छान नाव आता.
बरं आहे का, काळी कोंबडी चटापट्याची, सायली माझ्या एका राट्याची.
छानच छान.
लोग प्यार से मुझे कहते हैं काला, मगर मैं झुकेगा नहीं साला.
तू कामावर जाऊ नको राहता.
काय तात्या बोलतोय लागा, कामावर जाऊ नको म्हणजे घरीच बसू होय मी.
घरी नाही, कसं आहे, आपल्या गावात नाही शानी लोक, काय लोकांच्या नजरा एक तर वाईट आहेत, घरी एक तर वहिनी असते एकट्या. माझं चांगलं सांगायचं काम आहे.
अरे तात्याला का गावलंय आपलं भारी आहे, तू तसं नका म्हणू लागा.
अहो जसं दिसतं तसं नसतं म्हणून जग फसतं, हे तुझ्या डोक्यात नाही बसत. बघ तुला ऐकायचे की नाही माझं चांगलं का सांगायचं काम आहे, बघ तुझ्याने.
अरे गणा, अशी मी सासूला पटावली की नाही? अरे काय तुला सांगायचं मग.
तुम्ही सासूला पटवली होय?
खट्टच पटावली.
अयो, आणि मग नाना वहिनींचं काय करणार?
घर ना?
हा हो.
घर ना? असला कसला एवढा लांबडा पान आणलाय तो?
लांबडा अहो सगळं कॉन्टॅक्ट वरच आपलं काम असतंय ना.
घरी बसून तिथं गाड्या खोलतोय तू. कॉन्टॅक्ट?
हा, फोनवरच सगळं काम करतोय मी.
काय नाही ना, घरनं बिरणं महिना झालं घरीच बसून आहे, घरात तेल नाही मीठ नाही, मी कसं करायचं सांगा.
अरे अरे काय
तू पहिला जात जा जात, तुला कोणी यायला सांगितलंय?
हे या मग तसं करू नको. वहिनी या, या तुम्ही इथे बसा. काय झालं मला नीट का ना सांगा.
आता
या.
जाऊ द्या, आपलं नाणं खोटे, काय करणार आहे आपण?
अरे कशाचं नाणं खोटं आहे असं कसं म्हणतोयस तू?
मग आता काय गावातली माणसं नाव ठेवायला लागली.
अरे तुला बी तसंच वाटतंय, तेव्हा रावण माझं लग्न व्हावा.
अयो मग मी कधीच हो म्हणलं असतो की आई यांना.
मग कसं त्यांच्या देखता म्हणतोय नाणं खोटं आहे? काय खोटं आहे तेवढे?
म्हणजे ही तुला काय तू बोलती?
हो मीच बोलती. हा,
भाऊजी, मी काही इथं भांडणं करायला नाही आली तुमच्या आई संग. करायचं का नाही ते सांगा, नाही तर त्यांना डायरेक्ट सांगते नाही म्हणून मी.
रोज अजिबात घेऊन जायचं नाही त्याला.
घेऊन म्हणजे काय?
ते पिशवी ठेव.